प्रिय मित्रांनो, आज तीन सप्टेंबर मंगळवार आणि आजच्या दिवशी आपण पवित्र मरिया ही आपली आनंद आणि आपली आशा कशी आहे हे आपण पाहत आहोत. आणि म्हणून आजच्या दिवशी आपल्याला व्हॅटिकन टू परिषदेमध्ये गाउदेम एस्पेस किंवा ज्याला आपण म्हणतो आधुनिक जगातील ख्रिस्त सभा, ह्या परिपत्रकामध्ये पवित्र मरिया ही साऱ्या जगाची म्हणजेच आधुनिक जगाची ती आनंद आणि आशा आहे. आणि माझ्या प्रिय बंधू बहिणींनो, नक्कीच आपल्या सर्वांना जाणवेल की पवित्र मरिया ही आशा असल्या कारणाने आपल्याला नक्कीच पुढे जगण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी ती एक प्रेरणा आहे आणि त्याबरोबर ती आपला आनंद आहे. कारण ती ज्याप्रमाणे पवित्र मरिया स्वतः आणि जगाच्या आनंदात सहभागी झाली आणि स्वर्गाचं राज्य प्रत्येकांना मिळावं ह्या दृष्टिकोनातून तिने जे प्रयत्न केले त्यामुळे आपलाही आनंद अधिकाधिक वाढेल आणि बळावेल ह्याविषयी शंका नाही. आणि म्हणून आजच्या ह्या गावदेम एस्पेसमध्ये आपण पाहत आहोत की परमेश्वर पवित्र मरियेला आपल्या समोर आणून ठेवतो, अशासाठी तो आपलाही आनंद आपण मिळवावा आणि जो स्वर्गाचा आपण आनंद पाहतो तो स्वर्गाचा आनंद आपल्याला तिच्यात मिळू शकते आणि ती स्वर्गाचा आनंद आपल्याला पुढे मिळेलच अशा प्रकारची आशा आपल्या समोर ती आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट म्हणजेच काही वर्षापूर्वी गॅब्रिएल गारागाम नावाचा एक मनुष्य होता आणि तो मनुष्य अचानक रेल्वे गाडीने प्रवास करीत होता. त्यांची गाडी दुसऱ्या एका गाडीला त्यांची टक्कर झाली आणि त्या गाडीतून तो बाहेर फेकला गेला आणि त्यानंतर त्यांच्या कमरेच्या खालचा भाग सगळा निकामी झाला आणि तो चालू शकला नाही. त्याला खूप वेदना झाल्या आणि खूप तो तळमळला, परंतु काही उपयोग झाला नाही. आणि म्हणून त्याच्या आईने आणि त्याच्या मावशीने त्याला सांगितलं की चल आता आपण आपल्या ज्याला आपण पवित्र मरियेचं केंद्रबिंदू मानतो त्या लूर्ड्स मातेकडे आपण जाऊया आणि लूर्ड्सचा आपण एक नोविना करूया. तो सुरुवातीला तयार नव्हता, परंतु त्यानंतर मात्र तो तयार झाला दोन दिवसांनी आणि म्हणून त्याने विचार केला आणि ते तिघेही गेले. तिघे गेल्यानंतर जेव्हा त्या ठिकाणी धर्मगुरू लोकांवर पवित्र पाणी शिंपडत होते तेव्हा त्याच्याही अंगावर शिंपडलं आणि तो एकदम किंचाळला. पण त्याबरोबरच धर्मगुरूंनी त्याच्या समोर पवित्र साक्रामेंत नेलं आणि पवित्र साक्रामेंताचा त्याला स्पर्श केला आणि त्याच्यासाठी एक क्षण प्रार्थना केली आणि त्यानुसार त्याला बरं वाटलं. तो उठला आणि बसला. त्यानंतर तो चालू लागला. त्यानंतर तो खूप वेळ चालू लागला. त्यामुळे त्याच्यामध्ये हिंमत आली आणि त्याला वाटलं की आता मी अगदी सुदृढ झालेलो आहे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी जो चमत्कार झाला त्यानंतर त्याने मात्र त्यानंतर तो त्र्याऐंशी वर्ष जगला आणि एवढंच नाही तर त्याने पन्नास वर्ष त्या लूर्ड्स ठिकाणी त्याने स्वतः, ज्याला आपण म्हणतो की स्वयंसेवकाचं त्याने काम केलं दरवर्षी पन्नास वर्ष. म्हणजे त्याला किती बरं वाटलं असेल, किती मोठा चमत्कार त्याने अनुभवला. माझ्या प्रिय बंधूंनो, हाच पवित्र मरियेचा आनंद आणि हीच आपली आशा आहे. आणि म्हणून प्रत्येकाने तिच्यावर विश्वास ठेवून आणि तिच्या मध्यस्थीने प्रार्थना करून तिच्याद्वारे आपण पुढे जात राहिलो तर तो आनंद आपल्यालाही मिळू शकेल आणि ती आशा आपल्यामध्ये बळावेल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आपण बायबल वाचत असताना आपल्याला दिसून येते की आणि संत पॉलच्या पत्रकात देखील आज म्हटलेलं आहे की ते कसे सुखदुःखात एक झाले होते आणि विशेषतः येशूने कसे रोगी महारोग्यांना बरं केलं आणि त्यांना जीवन दिलं, त्यांच्या जीवनामध्ये नवी आशा निर्माण केली. आणि अशा प्रकारे पवित्र मरिय देखील आशेची माता आहे आणि म्हणून तिच्या मध्यस्थीने आपण एकमेकांचं सांत्वन करावं आणि तिच्या मध्यस्थीने ही आशा आपल्यात कशी बळावेल, तो आनंद आपल्याला कसा मिळेल आणि आपण तो आनंद इतरांना कसा देऊ या संदर्भात आपण विचार करून पावलं उचलली तर ते फारच उत्तम.